बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपीचा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून त्याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत शिवसेना ठाकरेगड महिला आघाडीने आज कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीव्र निदर्शने केली या आंदोलनात आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशीची शिक्षा देण्यात आली शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले यावेळी निषेधाच्या घोषणाही देण्यात आल्या यावेळी प्रतिज्ञा उत्तुरे म्हणाल्या देशभरामध्ये आपण पाहतोय मुलीवरती अन्याय होत आहेत अत्याचार शासन करत होत नाहीये आणि हे आहे हे यांना शिक्षा का होत नाहीये यांना शासन का होत नाहीये यांच्यावरती बचत का नाहीये किंवा या घटना ज्या वारंवार होत आहेत महिला होण्याची कारण काय म्हणजे यांना मोकाट सोडलं जातं त्यांना शासन होत नाही म्हणून पुढच्याची परत तयारी होते परत या गोष्टी घडतात देशभर जनता पेटून उठलेली आहे बदलातनं काल पेटून घेतलं एक ना अनेक गोष्टी देशात घडत आहेत गेले दहा वर्ष झालं आपण बघतोय की महिला मुलींवरती अत्याचार होत आहेत त्या सुरक्षित नाही आहेत आपण आज म्हणतोय की मध्ये एक स्वातंत्र्य आहे किंवा महिला आमच्या स्त्री शक्ती स्त्री शक्ती हा अवडंबर आहे असं वाटतंय कारण कुठे तर आपली बहिणीची सुरक्षितता कुठं ठेवली आहे तुम्ही कुठे विश्लेतबून ठेवलेली आहे आज काका एवढाशा चिमोटीला तुम्ही अत्याचार जो नाराल करतोय त्याच्यावरती गुन्हा होत नाही त्याला विलंब लावला जातो मग हे का घडत आहे शासन याला पाठीशी घालते का प्रशासन सरकार याला पाठीशी घालतय का हे कशासाठी काय करते कशा सोपलंय का आमच्या ताब्यात यावेळी या गुन्हेगारांना आम्ही त्यांना पाठी देऊ आम्ही ह्यांना काय शिक्षा करायची ती करू त्याला धडा शिकवलं जाईल आणि अशा पद्धतीला जनता धडा शिकवेल की पुढच्या वेळी कुणाचंही धाडस होणार नाही की हे असलं नृत्य करण्यासाठी याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने इथं जमत होतो

सानिका दामुगडे अनिता पोळ विकी मोहिते समर्जित जगदाळे विवेक काटकर शौनक भिडे अभि पोरे विशाल पाटील संदेश कारंडे विराज ओतारी रणजित आयरेकर सुशील संगपाळ पृथ्वीराज बिरांजे आदी उपस्थित होते